तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी सहाय्यकांपाठोपाठ आता पर्यवेक्षकांचेही आंदोलन, तीस मे पासून जाणार सामूहिक रजेवर. राज्यात कृषी सहाय्यकांचे आंदोलन सुरू असल्याने आधीच मोठा परिणाम झालेला आहे. आता कृषी पर्यवेक्षकांनीही नियोजित आंदोलन सुरू केले. टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र होत जाणार अशी माहिती कृषी पर्यवेक्षक संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनंत देशमुख यांनी दिली. मोठी बातमी, आता फक्त दोनशे रुपयात होणार जमिनीची हिस्से वाटप मोजणी, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. फडणवीस सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. आता फक्त दोनशे रुपयात जमिनीची हिस्से वाटप मोजणी होणार. या निर्णयामुळे एक ते चार हजार रुपयांचे काम आता फक्त दोनशे रुपयात होणार आहे. सत्तावन्न टक्के मंत्री सात जिल्ह्यांमधून, पंधरा जिल्हे मात्र पूर्णतः वंचित. राज्य मंत्रिमंडळाचे जिल्हा असंतुलन, अडतीस पुरुष आणि चारच महिला. राज्य मंत्रिमंडळातील बेचाळीस पैकी चोवीस म्हणजे तब्बल सत्तावन्न टक्के मंत्री केवळ सात जिल्ह्यांचे आहेत. पंधरा जिल्ह्यांमधून एकालाही मंत्रिमंडळात स्थान नाही. याचा अर्थ एक्केचाळीस टक्के जिल्हे हे मंत्रिपदापासून वंचित आहेत. उद्धव ठाकरेंनी सांगितलंय सगळे वाद बाजूला ठेवून एकत्र यायला तयार, आता राज ठाकरेंनी निर्णय घ्यावा. मराठी लोकांच्या मनात दोन ठाकरे एकत्र यावेत यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. चर्चेची दारं आम्ही कधीच बंद केलेली नसल्याचे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी केले आहे. सामुदायिक विवाह सोहळ्याची पद्धत दिवसेंदिवस होते कालबाह्य. बदलत्या काळानुसार विवाह पद्धत बदलली. महागाईमुळे ग्रामीणमधील लग्न सोहळ्याचा खर्च वाढला. सामुदायिक विवाह पद्धत अंगीकारली तरच नाहक खर्चाला आळा बसेल. साथी पोर्टलवरील प्रमाणित बियाणे घ्या, मुख्यमंत्र्यांचे आवाहन. महाविस्तार ॲपवरून शेतकऱ्यांना ए टू झेड माहिती देणार. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस असल्याने राज्यातील शेतकऱ्यांना आवश्यक तेवढे बियाणे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याचा तुटवडा परणा पडणार नाही याची दक्षता घेतली जाणार. धनंजय मुंडेंचे पुनरागमन अवघड. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून भुजबळांना मंत्रिपद. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा वाढला. पाकिस्तानमध्ये गृहयुद्ध भडकणार, गृहमंत्र्यांच्या घरावर हल्ला, आंदोलकांनी निवासस्थान पेटवलं. पाकिस्तान सध्याच्या घडीला चारही बाजूंनी संकटात सापडलाय. एकीकडे बलुचिस्तान अस्थिरता निर्माण झालेली असताना दुसरीकडे सिंध प्रांत पेटलाय. सिंधमधील जनता वादग्रस्त कालव्याच्या प्रचार प्रकल्पाच्या विरोधात रस्त्यावर उतरली.
चार दिवसात मान्सून केरळात, दोन हजार नऊ नंतर प्रथमच मान्सून येणार वेळेआधी. मान्सूनपूर्व पावसाची दमदार बॅटिंग. मोठी बातमी, सातारा जिल्ह्यात होणार नवे धरण, तीन तालुक्यांचा पाणी प्रश्न मिटणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सातारा जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. सातारा जिल्ह्याला नवीन धरण मिळणार आहे. या धरणाचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. दूध अनुदानात केली गडबड, दोनशे अठ्ठावन्न दूध संस्थांची तपासणी. पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यातील संस्था एक्क्याऐंशी कोटी अनुदान ठप्प. दरात मोठी घसरण झाल्याने शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला. मात्र यातही काही दूध संस्थांनी हात मारल्याचा संशय आहे. बाळासाहेब ठाकरेंवर खरी श्रद्धा असेल तर राजीनामा द्या, छगन भुजबळांच्या मंत्रिमंडळातील एंट्रीनंतर सामनातून एकनाथ शिंदेंना चॅलेंज. छगन भुजबळ बनले मंत्री, मराठा संतप्त, अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी मिळणार, जरांगे म्हटले मोठी किंमत मोजावी लागणार. मातीमोल कांद्यामुळे शेतकरी संतप्त, कृषी मंत्र्यांच्या दारात कांदा ओतण्याचा इशारा. बागलाण तालुका कांदा उत्पादक संघटनेने सलाटा सटाणा तहसील कार्यालयात निवेदन देत कांद्याच्या हमीभावासाठी आंदोलनाची चेतावणी दिली. आले दराने वाढवली चिंता, बुलढाणा बाजारात मिळतोय क्विंटलला तेवीसशे ते पंचवीसशे रुपयांचा दर. गेले दोन तीन हंगाम आल्याला चांगला दर मिळाला, परिणामी लागवड वाढली. यंदा हे चक्र उलटे फिरले, बाजारात अडीच हजारांच्या आत आले विकत आहे. त्यातच आले काढण्यासाठी चारशे रुपये, वाहतूक दीडशे रुपये, तर मार्केट खर्च एकशे पन्नास ते दोनशे रुपये असा एकूण काढणी ते विक्रीपर्यंत सातशे ते आठशे रुपयांचा खर्च येतोय. बोगस बियाणे विक्रीचा सुळसुळाट, डमी ग्राहक बनून कृषी अधिकाऱ्यांनी केली कारवाई. बोगस बियाणे विक्री केली जात असल्याची माहिती कृषी विभागाला मिळाली. त्यानुसार मुंबई आग्रा महामार्गावरील शिरपूर फाट्याजवळ डमी ग्राहक बनून बियाणे व गुणवत्ता नियंत्रण कक्षाने कारवाई केली. मान्सून उंबरठ्यावर, केरळमध्ये रविवारपर्यंत आगमन होण्याची शक्यता. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवास यंदा वेगाने सुरू आहे. मान्सूनने प्रवाह बळकट झाल्याने रविवारपर्यंत मान्सून केरळमध्ये धडकण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. दरम्यान मान्सूनची सोमवारपर्यंत झालेली वाटचाल मंगळवारपर्यंत कायम होती. राज्यातील सुमारे पाच हजार आकारी पड जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत मिळणार. पुणे विभागात पाचशे सत्त्याण्णव एकर आकारी पड जमीन. जरांगेंमुळे मराठा समाजाला त्रास, मंत्री होताच छगन भुजबळांचा हल्लाबोल, गावोगावी वाद सुरू झाले. देतील ते जबाबदारी पार पाडू, छगन भुजबळ यांचं वक्तव्य.
शत्रूचे ड्रोन क्षेपणास्त्र हवेतच नष्ट करणार. डोनाल्ड ट्रम्प यांनी एकशे पंच्याहत्तर अब्ज डॉलरच्या गोल्डन डोमची घोषणा केली. अमेरिकेचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेसाठी महाकवच तयार करण्याची योजना आखली. इस्रायलच्या आयर्न डोमच्या धर्तीवर अमेरिकेत गोल्डन डोम तयार करणार आहेत. बेदाण्याचे दर स्थिर, प्रति किलोला दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंतचा दर. राज्यात यंदा बेदाण्याच्या उत्पादनात मोठी घट झाली, त्यामुळे बाजारात बेदाण्याची आवक मंदावली असून उठावही होत आहेत. बेदाण्याचे दर स्थिर आहेत. दर्जेदार बेदाण्याला प्रति किलोला दोनशे रुपयांपासून ते तीनशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. आतापर्यंत पन्नास हजार टन बेदाण्याची विक्री झाली असून नव्वद हजार ते एक लाख टन बेदाणा शिल्लक आहे, असा अंदाज बेदाणा उद्योगातील जाणकारांनी व्यक्त केलाय. केळीच्या नुकसानीचे पंचनामे गतीने करा. यंदा फळपीक विमा योजनेत जिल्ह्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार शेतकरी सहभागी झालेत. केळी पिकाच्या नुकसानीसंबंधी या योजनेतून भरपाई मिळते. बांगलादेशातून आयात होणाऱ्या कपड्यांना बंदी. केंद्र सरकारच्या निर्णयाचे वस्त्रनगरीत स्वागत. आयात निर्यात कराराचा गैरफायदा घेऊन होत होती विक्री खरेदी. भारतातील सूक्ष्म व लघु उद्योजकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार. अहिल्यानगरला एकशे एकोणसाठ कोटींची विमा भरपाई. पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या वर्षी सुमारे अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे छप्पन्न शेतकरी सहभागी झाले होते. राज्यात एक लाख रोजगार निर्मिती, एक लाख कोटींच्या गुंतवणुकीच्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाची मान्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.